महाराष्ट्रामध्ये संगीत बारीचे ब्याऐंशी थिएटर आहे, त्यापैकी वीस ते पंचवीस थिएटरला लाईव्ह चालू आहे, म्हणजे ढोलकी, तबला, पेटी आणि गायिका असं चालू आहे. आणि आमच्या महाराष्ट्रातले जवळजवळ दहा हजार कलावंत उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. काही लोक करायचं करायला प्रवृत्त झालेत.
ढोलकी, तबला, पेटी आणि कलाकारांच्यावर खरोखरच उपासमारीची वेळ आली आणि ती कला लुप्त लुप्त होत चालली ही नक्की त्याच्यात त्यातून दिसून येतं. आणि हे भयानक आहे आणि ही परिस्थिती काही बरोबर नाही. आणि ही जर टिकवायची असेल कला आणि संस्कृती, महाराष्ट्र कल्चर टिकवायचं असेल, ज्यासाठी महाराष्ट्राची ही खाता आहे जी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामधल्या वेगवेगळ्या क्षेत्र आहेत, ही कला टिकली पाहिजे, संस्कृती टिकली पाहिजे, नऊवारी साडीतला बाज दिसला पाहिजे. आणि म्हणून पहिल्यांदा हा डीजे बंद झाला की मग कलाकारांना काम मिळेल, काम मिळाल्यानंतर मग त्याकडे रोजगार विक्री चालू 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 होईल.
डीजेचं कसं आहे, एकदा का साऊंड लावला की लगेच सुरू होतोय, पैसे द्यायची गरजच नाही ना. मग आता तुम्ही पैसे कलावंतांना कामावर नाही घेणार, त्यांनी पोट कसं भरायचं, काय करायचं त्यांनी? त्यांनी तर फक्त एकच कला त्यांच्या अंगात आहे, वाद्य वाजवायचं, दुसरी कला तर नाहीये. मग यांनी काय करायचं?
महाराष्ट्राची लोकपरंपरा असलेली लावणी आता कुठेतरी लुप्त होत चाललेली आहे आणि सध्या राज्यभरात उभारण्यात उभारण्यात आलेल्या सांस्कृतिक भवनामध्ये अ, अश्लील अ, डान्सचा प्रकार किंवा डान्स बार प्रकार सुरू असल्याचं उघड जे आहे ते अ, लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांनी केलेलं आहे. नेमकं काय प्रकार सुरू आहे या सगळ्या सांस्कृतिक भवनामध्ये?
सांस्कृतिक भवन नाही, सांस्कृतिक थिएटर. महाराष्ट्रामध्ये संगीत बारीचे ब्याऐंशी थिएटर आहे, त्यापैकी वीस ते पंचवीस थिएटरला लाईव्ह चालू आहे, म्हणजे ढोलकी, तबला, पेटी आणि गायिका असं चालू आहे. आणि स्टेज सुद्धा चालू आहे. बाकीच्या थिएटरमध्ये स्टेज नाही. एक एक तासाचे कार्यक्रम यांचे होतात, त्या कार्यक्रमामध्ये ढोलकी, पेटी, तबला काही नसतं आणि डान्स बार सारखं टेप लावतात, डीजे सुरू होतो आणि बंद होतो,
याच डीजेच्या तालावरती ते नाचतात.
नाचतात. आणि आमच्या महाराष्ट्रातले जवळजवळ दहा हजार कलावंत उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. काही लोक करायचं करायला प्रवृत्त झालेत. आता तुम्ही मला सांगा की एक कलाकाराच्या मागं घरची सहा माणसं तरी आहे पोट भरायला, ही लोक किती झाली याचा विचार कोण करणार? आज आम्ही ठिकठिकाणी जाऊन उपोषण केली, ठिकठिकाणी जाऊन सांगितलं की आम्हा कला आमच्या कलावंतांना तुम्ही कामावरती घ्या, तर कुणीच थिएटर मालक ऐकत नाहीये. तर आम्ही आता शासन दरबारी सांस्कृतिक मंत्र्यांकडे गेलो होतो. आता परत आम्ही अजितदादा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, बावनकुळे यांच्याकडे आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी जर नाही न्याय दिला, आमच्या या दहा हजार कलावंतांना जर कामावर नाही घेतलं, त्यांनी एकच इशारा दिला पाहिजे की तीन दिवस थिएटर बंद करा, डीजे बंद करा, तुमचे लायसनच चालू करतो. लायसनच रद्द केली पाहिजे.
लायसन जर रद्द केली ना तरच ह्या कलावंतांना ते लोक कामावर घेतील.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत हा डीजेचा सगळा पूर्ण फॉर्मॅट आला आणि त्याच्यामुळे अ, जी अ, संगीत बारी असेल ती कुठेतरी लुप्त होत चाललेली आहे, वादन असेल, गायन असेल, ह्या पूर्णच वेगळ्या झालेल्या आहेत त्या सगळ्यामुळे.
नक्कीच नक्कीच डीजे सरकाव झाल्यामुळं, साऊंड सिस्टम शिरकाव झाल्यामुळं ढोलकी, तबला, पेटी आणि कलाकारांच्यावर खरोखरच उपासमारीची वेळ आली आणि ती कला लुप्त लुप्त होत चालली ही नक्की त्याच्यात त्यातून दिसून येते. आणि हे भयानक आहे आणि ही परिस्थिती काही बरोबर नाही. आणि ही जर टिकवायची असेल कला आणि संस्कृती, महाराष्ट्र कल्चर टिकवायचं असेल, ज्यासाठी महाराष्ट्राची ही खाता आहे, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामधल्या वेगवेगळ्या क्षेत्र आहेत, ही कला टिकली पाहिजे, संस्कृती टिकली पाहिजे. नऊवारी साडीतला बाज दिसला पाहिजे, त्यानंतर ना नृत्यांगनांना चांगल्या पद्धतीचं संरक्षण मिळालं पाहिजे, कलाकारांचं संरक्षण मिळालं पाहिजे. आज त्यांना कुठल्याही शासनाचं, शासनातर्फे किंवा कुठल्या थिएटर मालकांना कलाकारांना संरक्षण नाही. म्हणजे विमाचे संरक्षण असेल, आरोग्याचं संरक्षण असेल किंवा त्यांच्या स्वतःचं संरक्षण असेल, कुठल्याच पद्धतीचं नाही. आणि म्हणून पहिल्यांदा हा डीजे बंद झाला की मग कलाकारांना का मिळेल, का मिळाल्यानंतर मग त्याकडे रोजोरोटी चालू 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 होईल. आणि म्हणून आमचे अनेकदा प्रयत्न ह्या थिएटर मालक आणि स्थानिक प्रशासनाच्या रोज झाले, प्रयत्न, बैठका झाल्या, बोलणं झालं, तरी सुद्धा त्यांच्या जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं त्याच्याकडं.
आम्ही स्वतः जामखेडला जाऊन थिएटर मालकांशी संवाद केलेले आहेत, तरी पण थिएटर मालक ऐकत नाही.
काय म्हणणं असतं?
की त्यांचं काय म्हणणं आहे, वाद्यकारांना पैसे द्यावे लागतात आणि डीजेचं कसं आहे, एकदा का साऊंड लावला की लगेच सुरू होतोय, पैसे द्यायची गरजच नाही ना.
बरोबर.
मग आता तुम्ही पैसे कलावंतांना कामावर नाही घेणार, त्यांनी पोट कसं भरायचं, काय करायचं त्यांनी? त्यांनी तर फक्त एकच कला त्यांच्या अंगात आहे, वाद्य वाजवायचं, दुसरी कला तर नाहीये. मग यांनी काय करायचं?
नक्कीच. आपल्यासोबत अनेक कलाकार देखील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, तुम्ही अ, काय अ, या या इकडं, तुम्ही काय सांगाल, म्हणजे काय आव्हान असतं, म्हणजे आता इतके दिवस तुमचा पूर्ण रोजीरोटीचा सवाल आहे, अ, अनेक काळ डीजे चालू असल्यामुळे आता तुम्ही कुठेही अ, कला सादर
बोल रे, लातूर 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 इकडे लातूर
काही लोक कुठे काही लोक कुठे रानात जातात, काही लोक कुठे हॉटेलवर जातात, काही लोक कुठे काय दुकान टाकतात, काही लोक कसे आहेत ते तेवढ्या पुरतं बघतात हे थिएटर मालक.
करण्यासाठी जात नाही. बर
तेवढंच केलं का, तेवढं केल्याच्या नंतर मग बोलतात डिसेंबर आला की डिसेंबर पुरतं घेतात बोलून, पुन्हा म्हणतात एक तारखेला करू बंद, पुन्हा म्हणतात दोन तारखेला. केल्याच्या नंतर का डिसेंबरसाठी का बोलून घेतात, टायमापुरतं भागवितात, पण शेवटच आम्हाला ठेवत नाहीत ना.
डिसेंबरला का बोलून घेतात ते सांगा ना.
मग डीजे जरी असला
डिसेंबरला वाद्यच लागतं, वाद्यच लागतं.
वाजतं वाद्य लागतं, काय असतं डिसेंबर महिन्यात?
हा डिसेंबर डिसेंबर महिन्यात ते काय असतं
डिसेंबर ढोलकी पेटी वाद्य हे असं चालवायला, ढोलकी पेटी वाद्य मग डीजेवर चालवतात. मग तुम्ही डिसेंबर डीजेवर करा ना, तुम्ही डिसेंबर समजा डीजेवर करून घ्या, का करून घेत नाहीत ते जर तुम्ही त्या ह्याच्यावर करून घ्या ना, का करून घेत नाहीत, कशासाठी घेत नाहीत, आणि तेवढ्या पुरतं बोलतात, हा, कामापुरता वापर करून घेतात.
कामापुरता तुमचा वापर करून घेतात.
बाकी हजारो कलाकार कुठे गेलेत, काय गेलेत, कुठं पडलेत, काय करतात. आणि एक एक थोडी गोष्ट त्यांची एका कलाकारानं केलं तर हजारो कलाकारला बोलतात की ह्यानं गलती केली त्यानं, मग थोडं होत असती गलती का, तेवढं करत नसते कोणी कलाकार एवढा की थिएटर मालकाने एवढा फायदा उचललेला आहे. आता एक तारखेपासनं एक तारखेपासनं चालू आहे यांचं, बंद करू, आज करू, उद्या करू, परवा करू. शेवट मंत्रालयामध्ये गेले अध्यक्ष साहेब, सुरेखा ताई गेल्या, तरी शेवट ह्यांना काय मनावर घेतलेली गोष्ट नाही.
मग यांना काय करायचं? दोन गोष्टी.
बर ताई, आता तुम्ही हा संपूर्ण एकंदरीतच लढा उभारलेला आहे, काय एकंदरीत लढा असणार आहे? तुम्ही शासनाला काय सांगताय?
शासनाला एकच सांगते की एक तीन चार दिवस थिएटर बंद करा आणि वाद्यकार भरा आणि मग तुमचे थिएटर चालू करू. एवढंच शासनाने जर केलं तर ह्या कलाकारांचा उपासमार बंद होईल आणि त्यांना कामावर घेतील.
लायसन रद्द करण्याची पण तुम्ही भूमिका घेता?
लायसन रद्द करण्याची का कायमचं नाही, आम्ही म्हणत नाही की आज एका थिएटरमध्ये तीनशे चारशे लोक, पाचशे लोक पोट भरतात एका थिएटरमध्ये.
बरोबर.
आम्ही थिएटर बंद करा म्हणत नाही, फक्त दोन दिवस आमच्या कलावंतांना कामावर घेस्तवर फक्त बंद करा आणि त्यांचं त्यांना ला-, चालू द्या. प्रत्येक थिएटरला पाचशे पाचशे लोक काम करतात, आम्ही थिएटर बंद करणारे कोण? फक्त आमच्या कलाकारांसाठी लढाई आमचा. आमचे दहा हजार कलावंत उपाशी आहे ना, यांना कामावरती घ्या.
उपोषणाचा इशारा
आणि शासनाने हे का सांगितलं पाहिजे की कामावर घ्या म्हणून कलावंतांना. जवळ शासन सांगत नाही, आता स्थानिक लेवलच्या शासनाला आम्ही सांगतोय ते दखलच घेत नाही, मग आम्ही वरती जातो आणि नाही त्यांनी बी केलं तर मंत्रालयासमोर उपोषण करतो.
देत नाही.
ढोलकी तबला अं, चाळ बांधून आम्ही उपोषण करतो तिथं.
बरं, हे तुमच्या संपूर्ण आंदोलनाचा इशारा झाला.
हा,
मात्र एकंदरीतच आता सध्या जर लावणीची परिस्थिती पाहिली तर लावणीमध्ये डीजे आला, त्या डीजे नंतर परत अश्लील प्रकार आले.
आता हे तुम्ही अश्लील प्रकार आले, हे ओपनचं बोलताय, ओपनचं नाही बोलत आम्ही, बंदिस्त थिएटरचं बोलतो, संगीत बारीच्या थिएटरचं बोलतो, ओपनचं सवालच येत नाही बोलायचा.
ओपन स्टेज.
हा.
ठीक आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर लावणी ही आपली लोकसंस्कृती टिकायला हवी आणि संगीत बारीचं जे नृत्य आहे किंवा जी लावणी आविष्कार आहे ते टिकण्यासाठी आता सुरेखा पुणेकर आणि त्यांचे जे सहकारी आहेत ते प्रयत्न करणार आहेत आणि शासनाने त्वरित यांच्या ज्या संपूर्ण मागण्या आहेत आणि या ज्या काही कला कलावंत आहेत यांच्या रोजीरोटीचा प्रश्न सोडवावा एवढंच जे आहे त्यांच्याकडनं अपेक्षा जी आहे व्यक्त केली जाते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.